कुख्यात गुंड आणि महाराष्ट्र पोलिसांच्या रेकॉर्डवर असलेला सराईत गुन्हेगार उमेश भानुदास नागरे याचा मध्य प्रदेशातील खरगोन जिल्ह्यातील मुकुंदपुरा येथे मुंबई आग्रा या राष्ट्रीय महामार्गावर खून करण्यात आला असल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती अहमदनगर जिल्ह्यात पसरताच लोणी व परिसरात वेगवेगळ्या चर्चेंना उधाण आले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की बलकवडा पोलीस ठाणा प्रभारी रामेश्वर ठाकूर यांनी दिलेल्या माहितीनुसार बलकवडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मुकुंदपुरा गावाजवळ मुंबई आग्रा या राष्ट्रीय महामार्गाजवळ बलकवडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक बारा रोजी पहाटे रक्ताच्या थारोळ्यात एक चाळीस वर्षीय युवकाचा मृतदेह आढळून आला. याबाबत स्थानिकांनी पोलिसांना कळविले. बलकवडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामेश्वर ठाकूर फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. तो मृतदेह ताब्यात घेऊन सेंधवा जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आला. पोलीस ठाण्याकडून सेंधवा जिल्हा पोलीस अधीक्षकांना याबाबत माहिती देण्यात आली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन अतिरिक्त एस पी बारिया हे श्वान पथक व फॉरेन्सिक टीमसह घटनास्थळी पोहोचले आणि तपास सुरू केला. तपासात असे लक्षात आले की हा मृतदेह लोणी तालुका राहाता येथील बाळासाहेब नगर येथे राहणाऱ्या उमेश भानुदास नागरे या तरुणाचा आहे व जुन्या वादातून सुपारी देऊन खून घडवून आणला असल्याचा संशय मध्य प्रदेश पोलिसांना आहे. या तांत्रिक पुरावे तपासून काही आरोपींची नावे निश्चित झाली असून कोल्हार बुद्रुक व कोल्हार खुर्द या अहमदनगर जिल्ह्यातील चार आरोपींचा आरोपींना मध्य प्रदेश पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती अजिंक्य नगरीकडे प्राप्त झाली आहे. याबाबत तपासी अधिकारी अतिरिक्त एस पी बारिया यांनी सविस्तर माहिती दिली आहे. बघूयात.
मुकुंदपुरा गांव के पास में, हाईवे के पास में, पचास फीट के आसपास खेत के वाले ने बताया कि एक व्यक्ति की यहाँ पे डेड बॉडी रखी हुई है, जिसके आधार पर इसका नाम का पता चला है उमेश नागरे है, जो कि लोनी जिला अहमदनगर का रहने वाला है। इसका प्रथम दृष्टया इसका हत्या का पाया जाने से इसको अभी मर्ग जांच में लिया जा रहा है। एफ एस एल अधिकारी और डॉग की टीम आ चुकी है, सभी जांच कर रहे हैं। इसमें इसमें जांच के बाद आगे कार्रवाई की जाएगी।
अजिंक्य नगरीसाठी कुणाल गायकवाड, अहमदनगर.